नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. समजा बहिणीनं दिलेलं हक्क सोडपत्र तिचे वारस हे रद्द करू शकतात का? मित्रांनो, काही परिस्थितीमध्ये आपल्याला माहिती असते की बहिणी ह्या भावाच्या हिस्स्यामध्ये आता जास्तीत जास्त हिस्सा मागण्यासाठी कोर्टामध्ये दावा दाखल करत आहेत. पण काही परिस्थितीमध्ये मित्रांनो, बहिणीनं प्रेमापोटी संपूर्ण मिळकतीचं हक्क सोडपत्र करून दिलेलं असतं. त्याचबरोबर काही भावांनी बहिणींना फसवून किंवा गोड बोलून किंवा इतर कारणामुळं बहिणीकडून हक्क सोडपत्र फसवणूक करून, खोट्या सह्या करून किंवा चुकीच्या पद्धतीनं बेकायदेशीररित्या हक्क सोडपत्र करून घेतलेलं असतं. मग अशा वेळी प्रश्न निर्माण होतो, जर खरोखरच बहिणीनं भावाला जर ख हक्क सोडपत्र करून दिलं असेल आणि प्रेमापोटी दिलं असेल तर, तर त्या संदर्भात कोणताही वाद उत्पन्न होत नाही. परंतु जर बहिणीला फसवून जर भावानी हक्क सोडपत्र मिळकतीचं जर करून घेतलेलं असेल आणि बहीण असेल किंवा तिचे वारस असतील, हे हक्क सोडपत्र मेहरबान कोर्टाकडून रद्द करून घेऊ शकतात का? किंवा बहीण मयत झालेली असेल आणि मुलांना किंवा भाच्यांना समजलं की बहिणीनं जे काय म्हणजे आपल्या आईनं मामाला जे काय हक्क सोडपत्र करून दिलेलं होतं ते बोगस होतं किंवा फसवून करून घेतलेलं होतं, त्या संदर्भात त्या बहिणीचे जे वारस आहेत ते वारस ते हक्क सोडपत्र रद्द मेहरबान कोर्टाकडून घेऊ शकतात का? मित्रांनो, अशा घटनेमध्ये फार महत्त्वाची गोष्ट अशी असते की समजा बहीण भाऊ दोघं असतील, एक वीस एकर शेती असेल आणि जर भावानं बहिणीकडून चुकीच्या पद्धतीनं किंवा बेकायदेशीररित्या फसवून जर तिच्याकडं हक्क सोडपत्र संपूर्ण वीस एकराचं जर करून घेतलेलं असेल तर सदरची बाब ही बहिणीला समजल्यानंतर किंवा बहिणीच्या मुलांना समजल्यानंतर बहीण जोपर्यंत आयात आहे तोपर्यंत ती मेहरबान कोर्टामध्ये मिळकतीचं वाटप करून आणि सदरचं हक्क सोडपत्र रद्द करून कोर्टाकडं मागू शकते. समजा सदरची बहीण मयत पावली आणि तिचे जर वारस वर्ग एक मधील असतील, मुलगा किंवा मुलगी असतील, ते सुद्धा मेहरबान कोर्टामध्ये सदरचं हक्क सोडपत्र रद्द करून त्यांना मागता येतं. तसेच त्यामध्ये जी काही मिळकत असेल ती सुद्धा मामाच्याकडून त्यांना मागता येते. त्यासाठी महत्त्वाची दुसरी एक गोष्ट आहे, जो सात बारावर हक्क सोड करून दिलेले असते त्यावेळी त्या बहिणीचं नाव हे त्या सात बाऱ्यावरतून कमी केलेलं असतं. त्या संदर्भात आर टी एस अपील ही दाखल करणं गरजेचं असतं. सदरची आर टी एस अपील ही दाखल करण्यासाठी कमीत कमी साठ दिवसाचा त्याला कालावधी असतो आणि या कालावधीमध्ये सदरचं आर टी एस अपील हे दाखल करावं लागत असतं. समजा साठ दिवसापेक्षा जास्त जर कालावधी झाला असेल तरीसुद्धा आर टी एस अपील हे दाखल करत येत असतं, परंतु जो काय साठ दिवसानंतर जो काय कालावधी असेल तो विलंब माफ असतो. तो विलंब मेहरबान कोर्टाकडून माफ करून घ्यावं लागतं आणि मग तुमचं ते अपील चालू शकतं. अशा पद्धतीनं तुम्हाला आर टी एस अपील हे मेहरबान कोर्टामध्ये दाखल करावंच लागत असतं. त्याचबरोबर त्या बहिणीला दिवाणी कोर्टामध्ये सुद्धा आपलं हक्क सोडपत्र झालेलं आहे ते रद्द करून आणि सरळ जमिनीचं सरस निरस मानाने वाटप करून मागावं लागत असतं. समजा बहीण मयत झाली असेल आणि सदर बहिणीनं जर हक्कसोडपत्र मागण्यासाठी मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केलेला असेल तर त्यांना वारसांना तो दावा पुढं चालवता येत असतो. किंवा बहिणीनं तिच्या हयातीमध्ये जर दावा दाखल केलेला नसेल आणि सदरचं हक्क सोडपत्र करत असताना फार मोठी गोष्ट लिमिटेशनची येते. बहीण मयत झाल्यानंतर किंवा आयात असताना तिनं जे हक्कसोडपत्र करून नोंदणीकृत दिलेलं असतं, सदरचा नोंदणीकृत दस्त झाल्यापासून तीन वर्षाच्या आतच सदरचा हक्कसोडपत्र मेहरबान कोर्टाकडून रद्द करून मित्रांनो मागावं लागत असतं किंवा जी काही वाटणी असेल ती मागावं लागत असते. समजा तीन वर्षाच्या पुढे जर गेलं तर लिमिटेशन ॲक्टची बाधा येत असते. त्यानंतर मग मुलांना तीन वर्षापेक्षा जास्त वेळ गेलेला असून जर त्या बहिणीचं निधन झालेलं असेल तर त्यामध्ये वारसांना कशासाठी वेळ झाला त्यासाठी विलंबमाफी अर्ज मेहरबान कोर्टामध्ये टाकून त्यांची मंजुरी घेऊन पुढं दावा चालवावा लागत असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये सारांश असा आहे की एखाद्या बहिणीनं जर मृत्यूपत्र करू सॉरी हक्कसोडपत्र करून दिलेलं असेल तर सदरचं हक्कसोडपत्र प्रेमापोटी दिला असेल तर कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण होणार नाही. परंतु भावानं जर चुकीच्या पद्धतीनं खोटं बोलून किंवा फसवणूक करून जर हक्क सोडपत्र करून घेतलेला असेल आणि जर बहिणीला हयात असताना समजलेला असेल किंवा बहिणीच्या मुलांना जर बहीण वारल्यानंतर तिच्या वारसांना समजलेला असेल तर सदरचं दावा हा आर टी एस अपील साठ दिवसाच्या आत दाखल करावं लागेल आणि दिवाणी दावा दाखल करत असताना तीन वर्षाच्या आत, म्हणजे ज्यावेळी भावाला हक्कसोडपत्र करून दिलं किंवा फसवून जर भावानं करून घेतला असेल त्या तारखेपासून तीन वर्षाच्या आत सदरचा दावा मेहरबान कोर्टामध्ये दाखल करावा लागतो. त्यानंतरच कायदेशीर प्रक्रिया ही पूर्ण होत असते. धन्यवाद मित्र.